अर्धापूर येथे गुप्त खबऱ्यामार्फत पोलिसांना माहिती मिळाली होती की एका चारचाकी गाडीमधून गुटखा येत आहे. चारचाकी वाहन मालेगावातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात येताच पोलिसांनी सिने स्टाईल तपासणी केली असता त्यामध्ये प्रतिबंधित गुटखा आढळून आल्याने पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती ठाणे अंमलदार गणेश येमेकर यांनी दिली आहे. पोलीस उपमहानिरीक्षक म्हणून शहाजी उमाप रुजू होताच पोलीस ॲक्शन मोडवर आली असल्याची जोरदार चर्चा जनतेमध्ये होत आहे. तसेच राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा, सुगंधित तंबाखू घेऊन येणारी इर्टिगा गाडी मालेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम, जमादार शिवराज गोनारकर, पोलीस नाईक महेंद्र डांगे, विजय कदम, अखिल बेग यांनी गाडीची तपासणी केली असता एम एच आठ ए एन त्रेसष्ट डबल शून्य गुटखा व गाडीसह अशी एकूण अकरा लाख पासष्ट हजार पाचशे चार रुपयाचा ऐवज गाडी चालक गणेश चन्ने याच्याकडून जप्त केले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. शहरात प्रतिबंधित गुटखा विक्री जोमात सुरू असून याकडे अन्न औषध प्रशासनाने लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी जनतेकडून केली जात आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.